श्री स्वामी समर्थ. आपल्या सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलवर अगदी मनापासून स्वागत. स्वामी महाराजांच्या कृपेने आपल्या सर्वांच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होत ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आपल्या हिंदू धर्मात संकष्टी चतुर्थीला विशेष महत्त्व असून कृष्ण पक्षातील चतुर्थी तिथीला संकष्टी चतुर्थी व्रत पाळलं जातं. या दिवशी बुद्धी, ज्ञान आणि संपत्तीची देवता असलेल्या गणपती बाप्पांची विधिवत पूजा केली जाते. सर्व देवी देवतांमध्ये पूजल्या जाणाऱ्या गणपती बाप्पांना प्रथम पूजनीय देवता मानलं जातं. त्याला बुद्धिमत्ता, सामर्थ्य आणि बुद्धीची देवता देखील म्हटलं जातं. संकष्टी चतुर्थी गणपती बाप्पांना समर्पित असल्यामुळं या संकष्टी चतुर्थीच्या दिवशी अगदी मनापासून आणि भक्तिभावाने जर गणपती बाप्पांची आराधना केली, उपासना केली, गणपती बाप्पांची पूजा केली तर गणपती बाप्पा आपल्यावर, भक्तांवर प्रसन्न होतात आणि भक्तांच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण करतात. त्याचबरोबर गणपती बाप्पांना विघ्नहर्ता असं देखील म्हटलं जातं आणि हा विघ्नहर्ता आपल्या भक्तांवरील सर्व विघ्न संकट दूर करतो, त्याच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण करतो. तर आज या व्हिडिओमध्ये या गणपती बाप्पांच्या कृपेने आपल्यावरची सर्व संकट विघ्न दूर व्हावीत आणि बाप्पांच्या कृपेने आपल्या मुलांची, पतीची, घराची भरभराट व्हावी, प्रगती व्हावी, आपल्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण व्हाव्यात यासाठी एक साधा सोपा परंतु अत्यंत प्रभावी असा उपाय पाहणार आहोत. हा उपाय आपल्याला सुपारीचा करायचा आहे. मी ज्या ठिकाणी सांगणार आहे तर त्या ठिकाणी आपल्याला एक सुपारी अर्पण करायची आहे. ही सुपारी अर्पण केल्यानं एखाद्याचा जर विवाह ठरत नसेल, एखाद्याला जर संतान प्राप्ती होत नसेल, पुत्रप्राप्ती होत नसेल, घरामध्ये सतत वादविवाद होत असतील, भांडणतंटा होत असेल, पैसा टिकत नसेल किंवा दारिद्र्य असेल, कोणतीही इच्छा पूर्ण होत नसेल तर हे सर्व विघ्न संकट दूर होऊन सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होणार आहेत. आता असा हा कोणत्या ठिकाणी ही सुपारी आपल्याला अर्पण करायची आहे, त्याचबरोबर अर्पण करत असताना कोणता उपाय, कोणती सेवा आपल्याला करायची आहे हे जाणून घेण्याकरिता व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, जेणेकरून महत्त्वपूर्ण माहिती तुमच्यापर्यंत पोहोचेल. त्याचबरोबर चॅनलवर जे नवीन आहे त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आपले असेच येणारे नवनवीन माहितीमय आणि भक्तिमय व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. तसेच व्हिडिओ पाहत असताना व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. संकष्टी चतुर्थीच्या दिवशी गणपती बाप्पांची विधिवत पूजा केल्यानं आपल्या घरातील नकारात्मकता दूर होऊन आपल्या घरामध्ये सुख समृद्धी टिकून राहते. त्याचबरोबर हा विघ्नहर्ता आपल्यावरची सर्व विघ्न दूर करतो. तसेच चतुर्थीच्या दिवशी चंद्रदर्शन हे खूप शुभ मानले जाते. सूर्योदयापासून सुरू होणारे हे व्रत चंद्रदर्शनानंतर पूर्ण झाले असं म्हटलं जातं. आणि या दिवशी संकष्टी चतुर्थीच्या दिवशी चंद्रदर्शन जर केलं तर गणपती बाप्पांचं साक्षात दर्शन झालं असं देखील म्हणतात.
तर आपल्याला हा जो उपाय करायचा आहे तर हा उपाय आपण कोणत्याही महिन्यातील संकष्टी चतुर्थीला करू शकता. तर हा उपाय करण्यासाठी संकष्टी चतुर्थीच्या दिवशी आता हा उपाय घरातील कोणीही, आईनं, वडिलांनी किंवा मुलांनी कोणीही केला तरी देखील चालेल. हा उपाय आपल्या कुटुंबाच्या भरभराटीसाठी आहे, सुखसमृद्धीसाठी आहे आणि आपल्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण करण्यासाठी आहे. तर या संकष्टी चतुर्थी सकाळी लवकर उठून स्नान करायचं आहे. आंघोळीच्या पाण्यामध्ये चिमूटभर हळद टाकायची आहे, खडे मीठ टाकायचं आहे आणि गंगाजल मिसळायचं आहे. त्याचबरोबर चिमूटभर काळे तीळ टाकायचे आहेत आणि या पाण्याने स्नान करायचं आहे. संकष्टी चतुर्थीला स्नानाला आणि दानाला विशेष महत्त्व आहे, त्यामुळं आपल्याला अशा प्रकारे स्नान करायचं आहे. स्नान झाल्यानंतर शक्यतो या दिवशी घरातील कुटुंबातील सर्वांनीच लाल रंगाची वस्त्र परिधान करायचे आहेत. गणपती बाप्पांना लाल रंग अतिशय प्रिय आहे, त्यामुळे या दिवशी जर गणपती बाप्पांची लाल रंगाची कपडे वस्त्र परिधान करून जर पूजा केली तर ती पूजा सफल होते असं देखील म्हटलं जातं. त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे तर आपल्या घरामध्ये जी नकारात्मकता पसरलेली असेल किंवा एखाद्यानं जर करणी बाधा केली असेल, गृहदोष असतील, वास्तुदोष जर असतील तर एका तांब्यामध्ये किंवा एखाद्या भांड्यामध्ये पाणी घ्यायचं आहे. या पाण्यामध्ये चिमूटभर हळद टाकायची आहे, खडे मीठ टाकायचं आहे आणि एक आंब्याचं पान घ्यायचं आहे. आंब्याचं पान कुठेही तुटलेले, खराब झालेले, किडलेलं नसावं असं पान आपल्याला घ्यायचं आहे. हे पान अगोदर स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचं आहे आणि त्यानंतर या तांब्याभर पाण्यामध्ये जे आपण खडे मीठ हळद टाकलेले आहे तर हे जे पाणी आहे तर हे पाणी संपूर्ण घरामध्ये आपल्याला शिंपडायचं आहे, जेणेकरून आपल्या घरामध्ये जी नकारात्मकता पसरलेली आहे, जे दोष असतील, बाधा असतील तर ते दूर होण्यास यामुळे मदत होणार आहे. त्यानंतर देवघरातील देवांची आपल्याला विधिवत पूजा करायची आहे. गणपती बाप्पांची आपल्याला विधिवत पूजा करायची आहे. या दिवशी आपल्याला गणपती बाप्पांना अभिषेक करायचा आहे. हा अभिषेक तुम्ही पाण्याने करू शकता, दुधाने करू शकता किंवा मधाने केला तरी देखील चालेल. परंतु जर दुधाने आणि मधाने जर अभिषेक करत असाल तर नंतर पुन्हा आपल्याला स्वच्छ पाण्याने अजून एकदा अभिषेक करायचा आहे. त्यानंतर तुम्ही जर चौरंगावर किंवा पाटावर गणपती बाप्पांची स्थापना करणार असाल, पूजा करणार असाल तर तुमचं तोंड पूर्वेकडं असावं किंवा उत्तरेकडं असावं अशा प्रकारे आपल्याला ही गणपती बाप्पांची स्थापना करायची आहे, पूजा करायची आहे. आता ही पूजा करत असताना गणपती बाप्पांना प्रिय असणाऱ्या सर्व वस्तू आपल्याला गणपती बाप्पांना अर्पण करायच्या आहेत. म्हणजेच आपल्याला त्यांना मोदक अर्पण करायचे आहेत, त्याचबरोबर मिठाई नैवेद्य म्हणून अर्पण करायचे आहेत, लाडू अर्पण करायचे आहेत. गणपती बाप्पांना चंदनाचा टिळा लावायचा आहे, जास्वंदीची फुलं अर्पण करायची आहेत आणि त्याचबरोबर आपल्याला दुर्वांची 21 जोडी, 21 दुर्वांची जोडी देखील या गणपती बाप्पांना अर्पण करायची आहे. आणि अशा प्रकारे आपल्याला या गणपती बाप्पांची विधिवत पूजा करायची आहे. आता ही पूजा करत असताना आपल्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण करण्यासाठी आपल्याला एका मंत्राचा जप करत राहायचा आहे. हा मंत्र आहे ओम गण गणपते नमः. या गणपती बाप्पांच्या बीजमंत्राचा आपल्याला जास्तीत जास्त वेळा जप करायचा आहे आणि हा जप करत करतच ही आपल्याला गणपती बाप्पांची सेवा करायची आहे, आपल्या देवघरातील देवांची सेवा करायची आहे, पूजा करायची आहे आणि आपल्या ज्या काही इच्छा असतील, मनोकामना असतील तर त्या पूर्ण करण्यासाठी या गणपती बाप्पांना प्रार्थना करायची आहे.
त्याचबरोबर या दिवशी आपण उपवास हा अवश्य करायचा आहे. आता जो आपल्याला हा सुपारीचा उपाय करायचा आहे तर तो सुपारीचा उपाय आपल्याला करायचा आहे. आपल्या हिंदू धर्मात पूजेच्या वेळी सुपारीला विशेष महत्त्व असून सुपारीच्या पानासोबत सुपारीची पानेही पूजेत ठेवली जातात. गणपती बाप्पांना सुपारी अतिशय प्रिय आहे. जेव्हा पूजा केली जाते तेव्हा प्रथम उपासक गणेश आणि गौरीचे प्रतीक म्हणून सुपारीच्या रूपात वापरली जाते. भगवान विष्णू आणि देवी लक्ष्मीच्या पूजेमध्ये देखील सुपारीचा वापर केला जातो. तर आता आपल्याला 2 खाऊची पानं घ्यायची आहेत, एक सुपारी घ्यायची आहे. सुपारी ही आपल्याला पूजेची सुपारी घ्यायची आहे आणि घरामध्ये जर असेल तर ती वापरातली सुपारी घ्यायची नाही, तर आपल्याला नवीन दुकानातून या उपायासाठी सुपारी आणायची आहे. त्याचबरोबर 1 रुपयाचं नाणं घ्यायचं आहे. जर तुमच्याकडे चांदीचं नाणं असेल, शिक्का असेल तरी देखील चालेल. त्यावरती आपल्याला 2 लवंगा ठेवायच्या आहेत. तर त्यासाठी ही जी आपण पानं घेतलेली आहेत खाऊची, तर ती पानं आपल्याला कुठेही फाटलेली, किडलेली, खराब झालेली नसावी. तर ही पानं आपल्याला अगोदर स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायची आहेत आणि त्यानंतर गणपती बाप्पांची पूजा केलेली आहे तर त्या गणपती बाप्पांच्या समोर हा पानाचा विडा आपल्याला ठेवायचा आहे. त्याच्यावरती 1 रुपयाचं नाणं ठेवायचं आहे. त्याच्यावरती आपल्याला ही सुपारी ठेवायची आहे आणि या सुपारीच्या बाजूला आपल्याला या 2 लवंगा ठेवायच्या आहेत. त्यानंतर आपल्याला सुपारीची ज्याप्रमाणे आपण गणपती बाप्पांची विधिवत पूजा केली तर त्याचप्रमाणे आपल्याला या सुपारीची देखील पूजा करायची आहे. मी अगोदर सांगितल्याप्रमाणे गणपती बाप्पांचं स्वरूपच ही सुपारी असते आणि लक्ष्मी मातेच्या भगवान श्री विष्णूंच्या पूजेमध्ये या सुपारीचा वापर केला जातो, जेणेकरून आपल्यावरची सर्व संकट विघ्न दूर व्हावीत यासाठी. तर यासाठी आपल्याला सुपारीची विधिवत पूजा करायची आहे. त्यांना जनेऊ, चंदन, अक्षदा, फुलं अर्पण करायचे आहेत, धूपदीप दाखवायचा आहे आणि अशा प्रकारे पूजा झाल्यानंतर आपल्याला अक्षदा व्हायच्या आहेत, हळदी कुंकू व्हायचं आहे. या सुपारीवरती आपल्याला हळदी कुंकवानं स्वस्तिक काढायचं आहे आणि त्यानंतर ही सर्व पूजा झाल्यानंतर आपल्याला हा जो पानाचा विडा आहे तर तो विडा आपल्या हातामध्ये घ्यायचा आहे, हातामध्ये घ्यायचा आहे आणि त्यानंतर आपल्याला ओम गण गणपते नमः या गणपती बाप्पांच्या बीज मंत्राचा 108 वेळा आपल्याला जप करायचा आहे. हा मंत्रचा जप करत असताना आपल्या दोन्ही हाताच्या ओंजळीमध्ये आपल्याला हा पानाचा विडा धरायचा आहे किंवा उजव्या हातामध्ये धरला तरी देखील चालेल. आणि त्यानंतर आपल्याला एक वेळा अथर्व शीर्षाचं पठण करायचं आहे. त्यानंतर आपल्या घरामध्ये जर लहान मुलं असतील तर त्यांनी देखील या अथर्व शीर्षाचं पठण केलं तर अतिशय उत्तम. आणि अथर्व शीर्षाचं पठण ओम गण गणपती नमः या बीजमंत्राचा जप झाल्यानंतर या वस्तू आपल्या हातामध्येच ठेवून अगदी मनोभावे गणपती बाप्पांना नमस्कार करायचा आहे. गणपती बाप्पांना नमस्कार करून तुमच्या काही ज्या समस्या असतील, अडचणी असतील, विघ्न असतील, जी काही तुमची समस्या असेल तर ती या गणपती बाप्पांना आपल्याला बोलून दाखवायची आहे. आणि त्यानंतर मनोकामना पूर्ण करण्यासाठी, इच्छा पूर्ण करण्यासाठी या गणपती बाप्पांना प्रार्थना करायची आहे. ही मी जे सेवा करत आहे, हा जो उपाय करत आहे तो माझ्या घरासाठी, माझ्या मुलांसाठी, माझ्या पतीसाठी, माझ्या घराच्या भरभराटीसाठी करत आहे. जे काही तुमच्या मनामध्ये असेल तर तुम्ही या ठिकाणी असा प्रकारे बोलून दाखवायचा आहे. त्यानंतर हा जो पानाचा विडा आहे ज्यावर आपण या वस्तू ठेवलेल्या आहेत तर हा पानाचा विडा गणपती बाप्पांच्या चरणाजवळ पुन्हा एकदा ठेवून द्यायचा आहे. त्यानंतर या दिवशी आपल्याला दानाला देखील महत्त्व असल्यामुळे आपल्या कुवतीनुसार आपण या दिवशी अवश्य दानधर्म करायचा आहे. गोमातेची सेवा करायची आहे. गोमातेला हिरवा चारा खाऊ घालायचा आहे. चण्याची डाळ चपाती खाऊ घालायची आहे. गोमातेला 11 प्रदक्षिणा घालायच्या आहेत. तिचे चरण धुवायचे आहेत. आपल्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण करण्यासाठी या गोमातेला प्रार्थना करायची आहे. आणि दिवसभर गणपती बाप्पाचं नामस्मरण करत राहायचं आहे. आपल्या जवळपास जर गणपतीचं मंदिर असेल तर तिथं जाऊन देखील गणपती बाप्पांची विधिवत पूजा करायची आहे. दुर्वा अर्पण करायचे आहेत. मोदकाचा नैवेद्य अर्पण करायचा आहे. तिथं देखील आपल्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण करण्यासाठी बाप्पांना प्रार्थना करायची आहे. आता ही सेवा झाल्यानंतर संध्याकाळी तिन्ही सांजेच्या वेळेला आपल्याला तुळशी मातेजवळ दिवा प्रज्वलित करायचा आहे. हा दिवा देशी गाईच्या तुपाचा दिवा प्रज्वलित करायचा आहे. त्यामध्ये 2 लवंगा, भीमसेनी कापराच्या वळ्या, चिमूटभर हळद टाकायची आहे. आणि अशाच प्रकारचा दिवा आपल्याला सकाळी देवघरात गणपती बाप्पांची विधिवत पूजा करताना देखील प्रज्वलित करायचा आहे. यामध्ये देखील आपल्याला चिमूटभर हळद तसेच देशी गाईचं तूप, जोडवात आणि 2 लवंगा टाकायच्या आहेत. भीमसेनी कापराच्या वड्या टाकायच्या आहेत आणि दिवसभर हा दिवा आपल्याला प्रज्वलित ठेवायचा आहे. त्यानंतर तिन्ही सांजेच्या वेळेला गणपती बाप्पांना पुन्हा एकदा पूजा करायची आहे, आरती करायची आहे. पुन्हा एकदा आपल्याला अथर्व शीर्षाचं 1 वेळा पठण करायचं आहे. ओम गण गणपती नमः या बीजमंत्राचा 108 वेळा जप करायचा आहे. आणि त्यानंतर आपल्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण करण्यासाठी या विघ्नहर्त्याला प्रार्थना करायची आहे. ही मी जे सेवा करत आहे, हा उपाय करत आहे माझ्या कुटुंबासाठी, भरभराटीसाठी आणि ज्या काही तुमच्या अडचणी आहेत तर त्या दूर करण्यासाठी, तर या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण कर अशी ही प्रार्थना झाल्यानंतर दुसऱ्या दिवशी म्हणजे संकष्टी चतुर्थीच्या दुसऱ्या दिवशी आपल्या पुन्हा एकदा इच्छा मनोकामना पूर्ण करण्यासाठी आणि विघ्न संकट दूर करण्यासाठी बाप्पाला मनापासून प्रार्थना करायची आहे. कोणतीही सेवा करत असताना, उपाय करत असताना मनापासून आणि श्रद्धेने केला तरच त्याचं आपल्याला निश्चित फळ प्राप्त होत असतं. आणि त्यानंतर आपल्याला हे जे आपण ठेवलेल्या ज्या वस्तू आहेत तर त्या वस्तू आपल्याला घ्यायच्या आहेत. आणि त्यानंतर हे जे पान ठेवलेलं आहे खाऊचं तर ते तुम्ही वाहत्या पाण्यामध्ये सोडू शकता किंवा तुम्ही तुमच्या तुळशीमध्ये जरी ठेवलं तरी देखील चालेल किंवा तुमच्या मुलांच्या एखाद्या वहीमध्ये, अभ्यासाच्या पुस्तकामध्ये जरी हे ठेवलं तरी देखील चालेल. हे याचा अशा प्रकारे तुम्ही उपाय करू शकता. कारण हा जो पान आहे, जे खाऊचं पान घेतलेलं आहे तर ते अभिमंत्रित केलेलं आहे, त्यामुळे याला गणपती बाप्पांचं स्वरूप प्राप्त झालेलं आहे. तर हे देखील आपल्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण करण्यासाठी तुम्ही ठेवू शकता. त्यानंतर या ज्या वस्तू घेतलेल्या आहेत म्हणजेच 1 रुपयाचं नाणं असेल, सुपारी आणि या लवंग आहे तर त्या लवंग त्याबरोबर आपण अक्षदा ज्या अर्पण केलेल्या आहेत तर त्या अक्षदा हे सर्व एका लाल रंगाच्या वस्त्रामध्ये, कापडामध्ये आपल्याला बांधून ठेवायचं आहे. आणि त्यानंतर आपल्याला ही तुम्ही तुमच्या देवघरामध्ये ठेवू शकता ही पोटली किंवा तुम्ही तुमच्या तिजोरीमध्ये ठेवू शकता. तुमचा एखादा जर पैशाचा गल्ला असेल, ज्या ठिकाणी तुमचा व्यवसाय असेल तर त्या ठिकाणी ठेवू शकता. ज्या ठिकाणी तुम्हाला असं वाटतंय की आपल्याला इथं संकट आहे, बाधा आहे तर त्या ठिकाणी तुम्ही ठेवू शकता.
त्याचबरोबर एखादं जर तुमचं एखादं काम असेल अडलेलं नडलेलं जे पूर्ण होत नसेल आणि त्या कामासाठी तुम्ही जात असाल तर त्यावेळेला तुमच्याबरोबर हे जे सुपारी आहे तर ती कायम तुमच्याजवळ ठेवायची आहे आणि आल्यानंतर पुन्हा एकदा या पोटलीमध्ये तुम्ही ठेवायची आहे. शक्यतो तुम्ही ही पोटली तुमच्या देवघरातच ठेवावी, जेणेकरून सकाळी संध्याकाळी या पोटलीची अवश्य पूजा होईल. जर तुमच्या घरामध्ये एखादा जर विवाह ठरत नसेल किंवा संतान प्राप्ती होत नसेल, पुत्रप्राप्ती होत नसेल तर या ज्या लवंग घेतलेल्या आहेत तर त्या लवंगा नेहमी आपल्या जवळ ठेवायच्या आहेत. आपल्या घरातील जो कर्ता पुरुष आहे तर त्याच्या पर्समध्ये पॉकेटमध्ये एक लवंग ठेवायचे आहे आणि एक लवंग आपल्या इच्छा मनोकामना पूर्ण होण्यासाठी ठेवायची आहे. तसेच एखाद्याचा जर विवाह ठरत नसेल तर त्यानं अशा प्रकारे हे ठेवायचं आहे. आणि हे जे 1 रुपयाचं नाणं आहे तर ते 1 रुपयाचं नाणं आणि सुपारी तुमच्या देवघरात तुम्हाला ठेवायचे आहे. हे 1 रुपयाचं नाणं म्हणजे लक्ष्मी स्वरूप आहे आणि आपल्या घराची भरभराट व्हावी, आपल्या घरामध्ये पैसा अडका टिकून राहावा, आपल्या घरामध्ये सुखशांती टिकून राहावी यासाठी आपलं घर हे धनधान्यानं भरून राहावं यासाठी हे 1 रुपयाचं नाणं ठेवलेलं आहे. ही सुपारी आहे तर ही आपल्यावरची जी विघ्न आहेत, एखाद्याचा विवाह ठरत नसेल, एखाद्याला संतान प्राप्ती नसेल, पुत्रप्राप्ती नसेल तर या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण करण्यासाठी आहे. तर अशा प्रकारे आणि या ज्या लवंगा आहेत तर या लवंगा देखील लक्ष्मी स्वरूप आहेत. आपल्या घरामध्ये पैसा खेचून आणण्याचं या काम करत असतात आणि अशा प्रकारे आपल्याला हा उपाय करायचा आहे. परंतु नुसतं उपाय करून चालत नाही तर त्याला मेहनतीची देखील जोड तितकीच लागते. त्यामुळे कोणताही उपाय करत असताना, सेवा करत असताना मेहनत देखील करणं आवश्यक आहे. त्याचबरोबर कोणताही उपाय करत असताना अगदी श्रद्धेने आणि मनपूर्वक केला तरच त्याचे आपल्याला निश्चित फळ प्राप्त होत असते. तर अशा प्रकारे आपली आजची ही माहिती, आजचा हा व्हिडिओ इथंच थांबवते. ही माहिती, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून जरूर कळवा. माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आपले असेच येणारे नवनवीन माहितीमय आणि भक्तिमय व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील.